तर चला मंडळी, आता वाजलेले आहेत दुपारचे साडेतीन आणि आम्ही बघा आम्ही अजून इकडेच मस्त फिरतो आहोत. आणि आता इथे आलेले आहे करंजा जेटी.
करंजा जेटी जेटी.
तर चला आता आपण जाऊया मार्केटला. मगाशी तर येऊन गेलो आणि त्याचं टायमिंग तर तुम्हाला सांगितलंच कितीचं आहे ते, साडेतीन नंतर तिथे चालू होते मच्छीला. तर आता बघूया किती गर्दी आहे ते ना.
हम्म.
पहिला गाडी पार्क करून घेऊया आणि आता चला बघूया मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आता आली असेल. हे बघा हा रोड आहे इकडचा. आता मी भेटते तुम्हाला डायरेक्ट तिथे पोहोचल्यानंतरच. ओके ना, चला पोहोचल्यानंतर आपण भेटूया.
हम्म.
डन. हे बघा सुरुवात झाली. इकडे बघू शकता तुम्ही होडी. हे बघा इथून सुरुवात. ओ नाकवा होडी न फिरवाले का, ओ नाकवा होडी न फिरवाले का, ओ नाकवा होडी फिरवाल का नाही मला?
हा मग फिरवणार ना नक्की.
हे बघा मला होडीत नाही एकदा फिरायला. हे बघा होडी. चला भेटू आपण तिथे पोहोचल्यानंतरच. इथे बघू शकता ही एंट्री आहे आतमध्ये जाण्याची आणि इकडे बघू शकता लिहिलेलं आहे बघा, करंजा द्रोणागिरी मत्स्य व्यव व्यवसाय बंदर.
हे बघा तीन ते आठ वाजेपर्यंत टायमिंग, तीन ते आठ टायमिंग लिहिले बघ.
हे बघा लोकल मासलीचा बाजार रोज दुपारी टायमिंग आहे बघा तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत.
आणि काट्यावर जाणारी मासली चोवीस तास.
हा चोवीस तास चालू राहील. म्हणजे काट्यावरची जी आहे ना ती चोवीस तास चालू राहील. तुम्हाला परत एकदा दाखवते, थांबा जवळून तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. हे बघा करंजा द्रोणागिरी मत्स्य व्यवसाय बंदर लोकल मासली बाजार रोज दुपारी तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत. चला. आणि काट्यावरील काट्यावरील जाणारी मासली चोवीस तास चालू आहे इकडे. हा बॅनर तुम्ही बघू शकताय, एक सगळे माहिती आहे इथे. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये, एंट्री करूया. हे बघा असा इथे एंट्री आहे बघा. सुलभ शौचालय, शौचालय पण आहे इकडे. <laughs> ही अशी टाकी येईल तुम्हाला. हे बघा पाण्याची टाकी पण लागेल तुम्हाला. मी दाखवते इकडनं रस्ता फक्त आता जवळचा, कारण की आपला हा नेक्स्ट पार्ट आहे, सेकंड पार्ट आहे आपला. तर जास्त पण व्हिडिओ नाही घेणार, थोडीफार घेईन ना.
कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितला असाल,
हा आणि कालचा आपला ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. हा बघा हा रोड आहे आपल्या इकडून टर्न आहे आणि मस्त पूर्ण समुद्र आहे ना तो, पूर्ण मोठा असा समुद्र आहे.
समुद्र आहे.
तुम्हाला दाखवते थोडासा व्ह्यू मी उतरल्यानंतर. बघूया व्हिडिओ शूट करायला भेटलं तर घेते.
आणि इथं आता लाईन लागलेली आहे.
आणि इथे बघा सुरुवात, हे बघा पुढे मार्केट आहे हा
चला आपण गाडी इथंच लावू.
करंजा फिश मार्केट. पहिला तर गाडी पार्क करतो आम्ही इकडेच, इथेच मगाशी लागलेली ना, परत इथेच भेटली.
हम्म
चला पार्किंग लावूया आणि जाऊया.
बघा समुद्र.
हां आणि हा पुढे आहे समुद्र. हे बघा जिथे आता आम्ही गाडी पार्क केली ना तिथे समोरच आहे ना समुद्र आहे बघा, मोठा समुद्र आहे असा. हा बघा होड्या चालल्यात बघा, शिवाची होडी चालली बघ. चला हे बघा कशी पिशवी घेऊन आल्यात मच्छीला, बघा छत्री घेऊन आल्यात.
तरी सगळं तेव्हा सगळे सोय.
हे या छत्री. चला आता गर्दी वाटते जरा ना. हे बघा इथून लागली सुरुवात, चालू झाले. साडेतीनचं टायमिंग आहे इथे बघा, टायमिंग चेंज झाले.
तीनचा तीनचा टायमिंग आहे, तीन ते आठ आहे.
तीनचा टायमिंग आहे का? तीन ते रात्री आठ पर्यंत टायमिंग आहे इथे. चला बघू पुढे. आता आम्ही पोहोचलो इथे आणि आता सुरुवात बघूया काय काय मच्छी आहे ते आणि कशी आहे ते बघूया, स्वस्त आहे की महाग आहे. इकडे काय आहे बघा ना, विचारा पहिला. चला हे बघा, ह्याच्यात काय आहे?
कुपा आहे, कुपा कुपा
कुठली मच्छी आहे ती? या बघू. हे बघा आता मच्छी काढतायत ना, दाखवते तिथं ना.
थोडं
हे बघा थोडे जण मच्छी आली बघा आता इथे काढतायत. कुठला मासा आहे हा?
कुपा
कुपा मासा आहे का? हा बघा, हे पडेल ना दादा, कुठला कुपा मासा आहे का? हे बघा कुपा मासा आहे मस्त मोठावाला. हा ना तेच. आणि इकडे बघा बागडे पण आहेत. हे कसं आहे होतं? हे विचारा,
घागरा पण आहे. कसं?
हे कसं आहे
हे अडीचशे रुपये किलो.
किलो? हा बघा बागडा मासा आहे मस्त, साईज पण मस्त आहे ना.
आठशे रुपये किलो का टोपला? किलो किलो
हे बघा अडीचशे नाही अडीचशे बोलले तेच मी पण तुमचा उलट ऐकला.
अडीचशे ना आठशे अडीचशे.
साईज पण मस्त आहे बघा याची ना. आणि अशी होडी आहे, याच्यातून काढतात बघा ताजे ताजे मासे मस्त. हे बघा, चला पुढे बघू. हा कुठला आहे?
हाबनूस हाबनूस
काय
हाबनूस आहे,
खायला हाबनूस
कुठला मासा आहे हा?
हाबनूस आहे, हाबनूस. ही तांब आहे,
हाबनूस मासा. ही तांब आहे का? बघू काढा ना जरा कशी साईज.
काढले
अच्छा ही कशी आहे ती?
पाचशे रुपये किलो आहे.
ही बघा पाचशे रुपये किलोने आहे, मस्त ताजी ताजी आहे.
पाचशे रुपये किलो.
आणि हा कुठला आहे?
ताजे आहे बघ. ही पण तांबच आहे, लाल तांब
तांब
ही पण तांबच आहे पण कलर वेगळा आहे ना.
बोलतात ही, लाल तांब बोलतात त्याला, कोंबडा
अच्छा
लाल या पाकिस्तानचे
तांब नाही, कोंबडा तांब बोलतात त्याला.
<laughs> कोंबडा तांब बोलतात का? बघा आपल्याला ताई सांगतात कुठली मच्छी आहे ते.
ते हाबनूस मासा,
आपणूस
हा बघ असा वेगळाच मासा एकदम, मी तर पहिल्यांदा बघते.
हाबनूस हाबनूस हाबनूस
हबलूस
अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलोने हा. काय काय मच्छी मध्ये चला बघून तर येऊ पहिला ना. हे बघा इथे कटिंग करून भेटते वाटते मच्छी. इथे पण तेच आहे ना. हा बघ किती आहे, किती किलोच आहे असेल हा? हो किती किलोच आहे तांब मासा?
दादा किती किलोचा आहे?
तो आता सात किलो असेल.
सात किलोचा आहे.
सात किलो तांब मासा आहे ना?
तांब आहे तांब.
तांब मासा आहे बघा. हे सगळे तांब मासे दिसतात वाटते ना. हे बघा तांब मासेच आहे.
काम तांबच आहे. आणि आप आपणूस.
हा हापनूस. हे बघा आता मार्केट लागलेलं आहे मस्त, चालू झाले मार्केट आता.
चालू झालेलं आहे.
तीन नंतर चालू होते हा मार्केट. तर बघूया इकडे बघा मांदेली बोंबील इथे कटिंग करून भेटते ना.
कटिंग
हे बघा इथे कटिंग करून भेटते मच्छी. अंशू आले बघा आज. <laughs> अंशूचा नाक बघा. ही कोलबी कशी आहे विचार थांबा दादा, ही कशी आहे कोलबी?
बारीक निघली तर घेऊच नको. ही सतराशे रुपये.
सतराशे रुपये. आणि ही छोटी पंधराशे.
पंधराशे.
बघा मस्त कोलबी आहे इथे, कोलबीची वाटी कशी आहे.
चल सुरमई, चल पुढे, आणखी पुढे चल. मला इथे द्या. बापरे, सुरमईची साईज बघा.
बाहेर का असतील मग? सुरमई तशीच आहे.
ही सुरमई ना? नाही, हे काय आहे?
नाही. सुरमई.
सुरमईच आहे, बरोबर सांगितलं ना मम्मी. हे बघा सुरमईची साईज किती मोठी आहे.
हा येतो, चल ठेव.
सुरमई कशी दिली?
चल हे आठशे.
मोठीवाली ना? ही बघा, ही आठशे रुपये किलो. कुठली पाहिजे त्यातली? बघ ना, आठशे रुपये किलोने आहे सुरमई. आणि तो कुठला मासा आहे? हा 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 कुठला मासा आहे?
चप्पल चप्पल.
याची बघा नाव पण माहिती नाही मला. चप्पल मासा म्हणून आहे बघा कुठला तरी एक. तोंड कुठे आहे का? हा बघ तोंड इथे आहे. हा बघा याला कसं तोंड आहे त्याचा. इकडे बघा अशा बोटी आल्यात आणि इकडे मस्त ताजे ताजे मासे आता समोर ते काढतात त्याच्यातून. हे बघा माकली, माकुल. हे कसं भाऊ माकुल? हा माकली ना? नाही, कसे आहेत? हा दोनशे. हे बघा, हे दोनशे रुपये किलो आहेत माकूल. दोनशे दीडशे रुपये किलो आहेत. अच्छा, सगळीकडे मच्छी आहे बघा.
ये अठराशे पैसे.
इथे बोंबीलच आहेत.
हा साडेतीन हजार एकदम फ्रेश ताजे.
बोंबीलचं कसं आहे?
बरं का?
साडेतीन हजार.
साडेतीन हजार.
बोंबील साडेतीन.
किती किलो दिले?
हा काय किलो आम्ही
किती किलो दे?
कोलबी आहे.
बघितलं नाही दवा का अंदाज.
हा छोटा आहे ना, वाकट काय?
पाकट पाकट.
पाकट तीनशे. <laughs> बघा छोटा वाकट आहे, तीनशे रुपये बोलतात ते याचा. आणि ही कोलबी ही
ती दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये कोलबी. आणि ही वाली
हे वाले अडीच.
अडीच. आणि मांदेली
मांदेली पाचशे रुपये.
पाचशे रुपये. बघा इथे असं सगळं कोलबी, मांदेली सगळं भेटून जाईल. चला आपण बघूया पूर्ण मार्केट कसं आहे ते. या बघून येऊ. बघता पुढे अजून. हा हे बघा, इथून मच्छी काढतायत बघा मस्त. काढले ना? इथून मच्छी काढतात मस्त.
ते चाललं पाया का काट्यावर.
हम्म ही कोणती मच्छी आहे काका? ही कोणती मच्छी आहे?
तो टोचा.
बोया बोया.
बोया. बोया मच्छी कशी आहे ही?
पाचशे रुपये टोप.
पाचशे रुपये
पूर्ण.
पूर्ण. आणि ह्या वाकट्या
हे दोनशे.
दोनशे रुपये. माकूल पण आहे बघा इथे.
सकाळची मच्छी भरपूर राहते का?
आता टायमिंग हाच आहे ना साडेतीनचा
चार तारखेपासून सकाळी पाच वाजता.
सकाळी ना? आणि आताचा टायमिंग हा होता साडेतीन.
हा टाइम आहे तीन तारखेपासून.
हा तीन तारखेपर्यंत. अच्छा बघा तीन तारखेपर्यंत आता हा टायमिंग आहे साडेतीनचा दुपारी.
सुरमई. हे बघा, अशी जेटी आहे इथे आणि इकडेच मच्छी आणतात बघा. हे बघा, होडी आली, इथून काढले बघा. ह्याच्यामध्ये काय काय आहे? वा, मच्छी बघ एवढी सगळी मिक्स मच्छी आहे त्याच्यात, मिक्स आहे. निवडतात बघा तिथे. आता इकडे निवडून आहे ना, इथे असे वाटे केले जातात बघा.
पाचशेला दिली.
आणि बघताय ना शिव,
कोणी बाय दिली, कोण भेटत
हे बघा,
कावारी दे, कावारी दे बारकी बघ कशी.
हे बघा मच्छी केवढी.
कावारी दे.
तर तुम्ही बघू शकता इकडे आहेत ना, आता बोटी आलेल्या आहेत आणि आता चार नंतर मला वाटतं काढ म्हणजे काढायला चालू केले त्यांनी, सुरुवात केलेली आहे. इकडे बघा मच्छी कशी आहे आता. ही सगळी मिक्स मच्छी आहे, निवडतील आणि मग इथे असे वाटे लावतात बघा. तर अजून काढले नाही तुम्हाला सांगतोय.
आणि चार वाजता पापलेटचा काहीतरी होणार आहे तिथे चालू.
हा, चार वाजता पापलेट दिसले नाही अजून आम्हाला, बाकीची मच्छी चालूच आहेत, काढतात ते.
आता काढतील मच्छी.
तर बघूया पापलेट भेटतात की नाही आपल्याला आता थोड्या वेळात.
म्हणजे खाणार ना पापलेट?
तो तर पापलेटसाठी झाले अंशू.
हो. <laughs>
टाकूयाच.
आणि इथे बघा,
मस्त आहे.
ती होडी हलते असं वाटतं मी हलते, चक्कर येते <laughs> मला, चक्कर येते इथं.
चला बघूया पुढे. हा
चला बघू. मच्छी देतात मस्त होडीतून काढून ताजी ताजी. बघा मासे केवढे आले. अंशू बघितले का आता कसे येतात मासे? अंशू ते कोलबी काढतात बघा. ते बघा ताजी ताजी कोलबी, कोलबी आले बघा. काय कुठे आहे? आले बघू, थांबा.
तीनशे रुपये किलो.
ही वाली का? तीनशे रुपये किलो आहे ना. हे बघा कोलबी. किती आहे वजन? हा बघा पाकट
अक्का तीनशे रुपये पूर्ण.
अक्का तीनशे रुपयाचा. ते कुठले मासे काढले आता?
ते एक
हा बघा इकडे मासा.
बारीक आहे ना.
आता आम्ही आहे ना इथून घेतोय पाकट. आणि ते बाबा आतमध्ये बघ एक.
नाही बाय ना वरतू नको.
आम्ही आहे ना इथून घेतला हा पाकट.
हो, पाकड बघ.
हम्म
फोटो करता.
नाही घेतला का? <laughs> पाकड घेतला बघा पाकट. हम्म या कशाची बरं यावाला?
हजार
हजार रुपये. आणि कोलबी
छत्री.
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. बघा चिंबोऱ्या पण आहेत इथे मस्त. अजून मच्छी आली नाही, काढतात ना. तर आम्ही पहिला आहे ना पाकड घेतला इथून, बोहनी पाकड पाकड पासून केली.
दोन्ही पाकिटचे.
तर तीनशे बोलले होते, दोनशेला दिला ना, दोनशेला दिला एक पाकट. आणि हा बघ कसा वैतागले बघा, माझं तोंड बघतोय कसं, माझं तोंड बघत बसले माझा कधी त्याने कसं मम्मीला बघितलंच नाही.
पाकड मस्त दीड किलोच आहे.
हा खेळायला जायचं बघ चुप.
दीड किलोचा आहे पाकड मस्त.
दीड किलोचं पाकट दोनशेला भेटला बघा आम्हाला इथे. तर बघू, आम्हाला मेन आहे ना पापलेट पाहिजे.
पापलेट पाहिजे.
मला तर पापलेट, याला पण पापलेटच पाहिजे ना रे.
तर दिसत तर नाही अजून, काढतात ते. हे बघा मच्छी अशी काढतात. हे बघा चालली मच्छी घेऊन जातात, अशी विकायला नेतात ना, काय घेतात आणि ते.
चल ये तोराला मग पटकन वजन तरी कमी होईल.
चला चला तोडून घेऊ, पाकट तोडतो पहिला आम्ही.
हा
चला आता गर्दी होत चालली ना. हे बघा आता जशी जशी काढतील ना होडीतून मच्छी तशी विकायला बसतील ते.
हो गर्दी होत.
आणि आता आम्ही एक पाकट तर घेऊन चला. हा बघा आता इथून हा डायरेक्ट कट करून घेतो, कारण की मला नाही येणार करता याला, मला कापता येणार नाही याला.
तुला वजन हलका करतो तोपर्यंत. हम्म. हा.
हा बघा पाकड घेतले आम्ही.
रस्सा मस्त लागतो.
हम्म रस्सा मस्त लागतो. ताजा आहे का समजेल ना लगेच.
ताजा आहे आता दिसत आता बघ निघेल.
हा मस्त लागेल, ताजा आहे ना.
फ्रेश कसा आहे तो.
हे बघा मस्त फ्रेश आहे पाकट. चला एक मच्छी झाली. आता आपल्याला काय पाहिजे? पापलेट ना,
पापलेट पाहिजे
बघूया.
सुरमई भेटली तर बघूया.
पापलेट आणि सुरमई. हंशी हो, हंशी वैतागला. चला पहिला ही मच्छी कट करून घेतो आणि त्याच्यानंतर बघतो ना दुसरी.
हम्म.
चला भेटू पुढे. पाऊस आला, पाऊस. मच्छी घेतल्यावर तोडायचं टेन्शन नाही. ते बघा असे बसतात मावशी वगैरे, तोडून देतात मस्त आपल्याला मच्छी. कसं किलो तोडतात ते? कसं किलोने?
वीस रुपये.
वीस रुपये किलोने. हे बघा अशी तोडून भेटते आपल्याला मच्छी मस्त घरी न्यायला. तीच बघा मस्त भेटते. इकडे बघा आता आहे ना इथे ताम मासा पण आहे आणि हे बघा कलरचे कसे मासे आहेत.
बरोबर आहे, घ्या पाचशेला. सुरमई आहे बघ मोठी.
सुरमई किती किलो विचारा ती मस्त उचल.
चांगला होता.
हा हे बघा सुरमई किती मोठी आहे. मला उचलणार पण नाही ते. छोटे आलेत बघ. हो त्या पण मस्त आहे.
हो ताई द्या पाचशेला.
बघा अशा मोठे मोठे ताम मासे आहेत सगळे. जास्त ताम मासे जास्त दिसतात ना.
जास्त.
ताम मासे. ही कशी आहे ताम छोटीवाली? कशी किलो आहे? हा अच्छा तिथून घ्यायला लागेल आतमधून. मग बॉक्स वाटते पूर्ण ना, बॉक्स वाटते ना. सुरमई बघूया पप्पाचे किती आहे हे बघा. <laughs> तुम्ही सांगा सुरमईचा कसा आहे, कसे आहे मोठे किलोनी? हा हे बघा आम्हाला पाहिजे पापलेट भेटत नाही, नाही काय येणार पापलेट? पापलेट नाही तिथे कधी? उद्या परवा ना, तेच पापलेट शोधतोय आम्ही. हे बघा सगळे सुरमई हेच दिसतात. बघू पप्पाने घेतलं एक वजन करायला इथे. कशी आहे ही? बघा किती बोलतायचे?
<laughs> साडेसातशे रुपये किलो. या तीन दोन नव्वद आहे.
<laughs> ती बघा परत चालली बघा. त्याचे सांगा तुम्ही बरोबर व्यवस्थित.
हा.
हे बघा, आम्ही सुरमई काढले, आता बघू याची प्राइस काय करतात ते, नंतर सांगते तुम्हाला. इथून आहे ना फायनल एक सुरमई घेतली आता मोठीवाली. दाखवा त्यांना, त्यांच्यावर द्या. हे बघा, फायनली इथेच आलो आणि या दादांकडून घेतले बघा. <laughs> सांगा कशी दिली सुरमई आता? आम्हाला कमी करून दिली का नाही सांगा, म्हणजे आपले ने- दुसरे फॅमिली मेंबर येतील घ्यायला सुरमई. बघा मग आता आम्हाला तुम्ही कमी करून दिले, आम्ही सांगूच ना. इकडे बघा, ही सुरमई घेतली आम्ही इथून मस्त. चला घ्या, कितीला पडली?
एकोणीसशे.
एकोणीसशेला ना?
तीन किलो आहे.
तीन किलो आहे, एकोणीसशेला पडली बघा ही सुरमई. घ्या.
पैसे येतं ध्यान टाकू.
हा टाका, द्या, सोडा दे बघा पैसे. आम्ही इथून घेतली सुरमई मस्त तीन किलो ना.
तीन किलो ला किती कमी आहे?
हा आता इथेच मस्त बघा या आई बसल्या.
नाही तर ये तुली ये हय तुकडं करायला ये.
आई हे बघा, इथे असे कापून वगैरे भेटतात मस्त. अंशू कुठे आहे? अंशूला बघा,
आहे आहे का?
आधी मी कापते, आधी तू काप.
कापाचे एक किलोला वीस रुपये घेतात ना?
हो, एक किलो ला वीस.
सांगा आई कसे देता कापून किलो? सांगा आई कसे देतास कापून? कसे किलो?
किलोवर वीस रुपये.
वीस रुपये कापून. बघा इथे कापून पण भेटते आपल्याला मस्त सुरमई.
बावा आमचा हे कारलास का काय बा?
<laughs> हे बघा आई, तुम्ही कुठल्या इकडचेच ना? कुठले तुम्ही?
कासवला पारा, कासवला कासवला पारा.
हा <laughs> बघा, हो तुमचं टाकते ना युट्यूब वर.
यावं टाक एकदा.
बघा इकडे आई सगळे बघा मच्छी मस्त कापतायत बघा.
आता येशील तू काप बस.
हा मच्छी मग मला मस्त चांगले मोठे करून द्या <laughs> नाही का?
कासवला पारा बाई. नाही तर नाही पराता नाही हे तो नको.
हा हे बघा मस्त कट करतात बघा मच्छी. फ्रायसाठी मला अशी आवडते मच्छी. बघा आम्ही अशी सुरमई तोडून घेतली इथून मस्त कापून. त्या पुढे करा डायरेक्ट.
ही किती होती सुरमई? किती होती?
हा, तीन किलो.
तीन किलो.
तीनला कमी होती, पण तीन किलो तर घ्या तुम्ही.
तीन किलोच्या आहे.
आई तुमचं नाव सांगा.
जना.
हा
जना त्या.
जना. बघा जना आई आहे म्हणून इकडे आहेत, मच्छी कट करून देतात मस्त आपल्याला सगळं. आहे बघा इकडे ताई पण आहे. ताई तुमचं नाव काय?
वैशाली.
हा वैशाली ताई पण आहेत बघा इकडे.
वैशाली.
मच्छी साफ करून भेटते मस्त, इथे घ्यायची आणि डायरेक्ट इथे बघा बाजूला बसले ताई, ताईच बसल्यात मस्त. हो <laughs> आम्हाला भेटले बघा मस्त कापून. हंशू बघा कसं वैतागले. हंशू हंशू
तू टाकीन ना? नाही.
हे बघा सगळी मच्छी मच्छी बघा मच्छी.
पहिलीच बोनी आहे तुमची.
दादा बोलणी आहे तुमची. हा आईने बोलवला म्हणून आलो बघा, तुम्ही आवाज दिला ना मला. आई आली बोलवायला कापायला ते. चला मस्त मच्छी कापून घेतली आम्ही, आता निघतो. बघू दुसरी मच्छी जर भेटली तर नक्कीच घेऊ, नाही तर मग घरी जाऊ. चला आई, आई इकडे बघा. चला बाय. आई डायरेक्ट कातीच दाखवली बघा. चला हे बघा बोंबील. आई थांबा, मच्छी बर्फ मागायला गेला, दिला नाही दिला ना. हे बघा अशी मच्छी पॅक होऊन जाते बाहेर, इकडे डायरेक्ट मच्छी जाते बघा. मोठा आहे मार्केट पण ना गर्दी पण भरपूर तशीच आहे. कुठे आहे कुठे आहे जा? आता आम्ही मच्छी घेतलेली ना, आम्ही आमच्या ट्रे मध्ये टाकतोय. बाहेर काढणार का नको?
हा नको येणार थोडं.
अशीच राहू दे, पिशवीतच राहू दे, मग घरी न्यायला भेटेल.
हां बरं कमी आहे बरं.
चला थोडीच घेतली, जास्त नाही घेतली कारण की आता उपवास पण चालू होतील आणि हंशू पण वैतागला.
पापलेट पाहिजे होते पण पापलेट आले नाही.
हा हा बघा कसं तोंड बघा, हंशू
पापलेट दोन तीन दिवसानंतर.
दोन तीन दिवसात पापलेट
कंटाळला, त्याला खेळायला जायचं, फुटबॉल टाइम झाला याचा, तर वैतागला. मग एवढीच मच्छी घेऊन झाला.
आम्हाला पाहिजे होती पापलेट. आम्ही पापलेट नाही भेट
हा सुरमई भेटली तरी पण ना, सुरमई बस झाली.
तुम्ही नाही भेट
चला टाका ना पाणी माझी माझी माणसं बस काहीच टाका.
भेटते पापलेट.
चला हे बघा आता आम्ही निघतो घरी जायला. हे बघा मस्त डोंगर आहे इथे जवळच. चला आता आम्ही आहे ना इथून निघालो मच्छी घेऊन. मच्छी आम्ही जास्त नाही घेतली, फक्त सुरमई आणि काय पहिला घेतला पाखट.
पापलेट मला पापलेट नाही.
मेन आम्ही आलो होतो पापलेट घेण्यासाठी, पण इथे पापलेटच नाही आता. ते बोलतात की दोन दिवसानंतर येतील. कुठेच पापलेट नाही. सुरमई, ताम मासा, पाखट, कोलबी, बोंबील हेच सगळं आहे मासा मच्छी. तर आपल्याला एवढं खायला भेटणारच नाही दिवस, म्हणून आम्ही एवढं घेतलाच नाही.
ताम मच्छी भरपूर आहे, ताम मच्छी भरपूर आहे.
हो सांगत होते ताम मच्छी घेऊ, तर नाही घेतली. आणि ह्याची पण कंटाळला.
पण आपल्याला तर खायचे नाही तेवढे तर कशाला बरं ना.
आणि हा तेच हे बघा परत आपल्याला टाकी लागते घरी जाताना पण. तर इथे डोंगर पण आहे बघा आणि मंदिर पण आहे इथे मस्त वरती. हे बघा कलस, मंदिराचा कलस पण दिसते इथून. हा बघा इकडचा असा व्ह्यू आहे. आता आम्ही निघतो घरी जायला. हे बघा होडी,
Take the next right, then turn right.
हे बघा होडी, अशा होड्या आहेत मस्त मस्त ना हो.
हम्म.
तर चला आता काय, आता हा व्लॉग इकडेच एंडच करते. आता आता इकडे आहे ना आता मच्छी जेवढी होती तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच, पण ते सांगतात की आता तेवढी मच्छी नाही, पण पाच तारखेला काहीतरी ऑप्शन आहे त्यांचा, तेव्हा सगळ्या प्रकारची मच्छी येणार आहे तिथे. तर तुम्ही पाच तारखेला येऊ शकता इकडे. आणि टायमिंग त्याचं तीन ते रात दुपारी तीन ते रात्री आठपर्यंत टायमिंग आहे. आणि तुम्ही इकडे येऊन त्यांना विचारा पुन्हा एकदा टायमिंग, कारण की त्यांचं टायमिंग कसं चेंज होत राहते. आम्ही याच्या अगोदर येऊन गेलेले त्यांचे बघून आलो, बघून आलेलो आम्ही टायमिंग, तर आम्हाला भेटला नाही, चेंज झाला.
बघा हम्म.
हे काय
सत्यनारायणाची पूजा आहे.
हा का, जाता पूजाला? सत्यनारायणाची पूजा आहे. हे बघा कशा होड्या बघा तुटल्यात, बघा कशा होड्या. हे जुनी होडी असेल ना, जुन्या होड्या असतील. तर चला, ज्यांना कोणाला यायचं असेल ना त्यांनी एकदा परत इन्क्वायरी करूनच या, कारण की आता आम्हाला पण ते बोलले की टायमिंग काहीतरी चेंज होणार आहे परत. ह्याच्या आधी आम्ही पण असंच बघून आलो होतो, तर तेव्हा बोलले होते की म्हणजे काय पूर्ण दिवसभर ना चोवीस तास
नाही नाही, तो तसा नाही.
असा असा दिवसभर आहे
अस.
चोवीस तास त्याचा मच्छीचा नाही तो.
हा, अरे आम्ही ऐकलेलं पप्पानी, मी आम्हा पप्पांना मला असं वाटलं की चोवीस तास चालू आहे मार्केट, म्हणून पप्पांनी दुपारी ठरवलं निघायचं. आणि मी सकाळी बोलणार होतो पप्पांना.
तो चोवीस तास काय आहे माहिती आहे का त्यांचं ते
हा,
हम्म इथं तिथं ट्रान्सपोर्ट करतात ते मच्छी.
हे काय बोलतात ते ट्रान्सपोर्ट करतात ते मच्छी.
चोवीस तास म्हणजे इथून जे
हा,
विकायला चार ते आठ आहे.
जे आपली मच्छी इथून जाते केरला, गुजरात केरला जाते अंशू,
केरला वगैरे, गुजरात, केरला,
हम्म.
गुजरात केरला जाते मच्छी ना, ते किती टायमिंग आहे?
In six hundred meters, turn right.
ते चोवीस तास.
चोवीस तास आहे ते.
Turn left on Karanja Road, Urin,
आणि असा असा टायमिंग आहे आपल्याला.
असं
Karanja Road, then turn left.
चार ते तीन ते आठ आहे आपल्याला घ्यायचं असेल तर.
आपल्याला घ्यायचं असेल तर तीन ते आठ आहे.
हा, जर तुम्हाला खरेदी करायची असेल घरच्यासाठी तर तीन ते आठ टायमिंग आहे यांचा, दुपारी तीन ते रात्री आठ पर्यंत टायमिंग आहे.
मग
तरी सुद्धा तुम्ही येऊन इथे इन्क्वायरी करा, कारण की टायमिंग चेंज होत राहतात असं मला वाटते. तर विचारा तुम्ही त्यांना. आणि रस्त्याचा पण प्रॉब्लेम झाला, मग असे आम्ही तिकडनं गेलो जिथे शॉर्टकटचा रस्ता होता, म्हणजे जरा खराब पण रोड होता, तिकडून गेलो आम्ही.
Continue on Karanja Road for two kilometers.
तर त्याच्यानंतर समजलं की इकडनं एक रस्ता आहे चांगलावाला, जो की हा रस्ता आहे तो गावातून. तर आम्ही इथून आलो, तर आम्हाला भेटली फायनली मच्छी. आणि मस्त मच्छी वगैरे घेऊन तर झाला, सुरमई घेतली, पाकड घेतला, बाकीची मच्छी कायच घेतली नाही, कारण की तिथे जास्त ताम मासे, बोंबील, कोलबी आणि सुरमई आणि हे होते ना काय ते, हो तो काली मच्छी सुरमईसारखी असते ती काय एक
हं? अं, कुपा होता, तांब होता आणि कोलंबी, बोंबील होते,
कुपा वगैरे मच्छी, अशी मच्छी होती, ताम मच्छी होती. हा, हेच होता.
माकली.
माकली होती, माकुल होता, माकुल अलग प्रकारचा होता माकुल तो.
माकली होती, एकरू होते, म्हणजे बारीक बारीक भरपूर होती मच्छी.
हा होती मच्छी, पण आपल्याला एवढे दिवस खायला नाही सर आपल्या जवळ, तर घेऊन फायदा काय ना.
आम्हा आम्हाला घ्यायचे नव्हते, आम्हाला फक्त पापलेट घ्यायचे होते म्हणून आणि सुरमई.
हा, आम्ही खास आलो होतो पापलेटसाठी. चला ठीक आहे, पापलेट नाही भेटले पण आम्ही हॉटेलात खाल्ले, तशी इच्छा होती ती पूर्ण अशी झालीच.
पापलेट, पापलेटच्या जागावर पाकट खाऊ आपण.
हा, पापलेटच्या जागेवर आज पाकट खाऊ बघूया, हंशीला पण देईन मी, ट्राय करा सांगेन. आणि इच्छा होती पापलेट खायची तर झाली, आम्ही हॉटेलमध्ये खाल्ला ना, शीतल शीतल रेस्टॉरंटमध्ये खाल्ला, तर इच्छा पूर्ण झाली पापलेट खायची.
हा, हॉटेलमध्ये खाल्ला आम्ही.
तर चला, होती मच्छी. नेक्स्ट टाइम येऊ आम्ही परत, जेव्हा जेव्हा टायमिंग आता आम्हाला आपल्या सगळ्यांनाच माहिती पडेल टायमिंग काय आहे तिथे, त्या टायमिंगला आपण बरोबर येऊ नेक्स्ट टाइम पक्का. तेव्हा व्हिडिओ शूट परत चांगला करेन मी, पुन्हा एकदा व्हिडिओ शूट करणारच आहे कधीतरी नेक्स्ट टाइम. तर आतासाठी बस झालं एवढंच. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनल तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त काय करा,
शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
नाही,
Till then take care आणि बाय बाय.
okay, बाय बाय.